या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. येवला शहरात वृद्ध दाम्पत्याला लुटण्यासाठी आलेल्या चोरट्यांशी दोन हात करत वृद्धाने आपल्या पत्नीच्या अंगावरील सोनं वाचवलं आहे. येवला तालुक्यातील शेतकरी रायते येथील शेतकरी साहेबराव रावजी चव्हाण, वय 74, हे आपल्या पत्नीसोबत येवला शहरात कामानिमित्त आले होते. घरी परतत असताना दोन मोटरसायकलवर आलेल्या चौघा चोरट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करत या वृद्ध दाम्पत्यांना सोने काढून पिशवीत ठेवण्याची बतावणी केली. मात्र वृद्धाला त्यांच्या वागणुकीचा संशय आल्यानं वृद्ध व्यक्तीनं सोनं पिशवीत ठेवण्यास नकार दिला. या चोरट्यांनी वृद्धाशी झटापट करून सोनं लुटण्याचा प्रकार केला. मात्र यावेळी या वृद्धानं प्रतिकार करून सोने लुटण्यापासून वाचवत तात्काळ पोलिसांशी संपर्क केला. दरम्यान या वृद्धाची लूट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांविरोधात शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या कामासाठी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक दळवी यांनी त्यांना मदत केली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
घटना अशी घडली का आम्ही येवल्यातून बाहेर निघत चाललो होतो विंचूर रोडला, तर मिलन स्वीट आहे ना, तिथं आम्ही पोरांना खाऊ घ्यायसाठी थांबलो. थांबलो आणि तिकडून आलो तर त्या गाडीजवळ मंडळी उभी होती. तर ती एक पोरगा पळत आला, म्हणजे चांगला जवान होता. काका काका थांबा म्हणे, साहेब काय म्हणून राहिले म्हणे, असं मला त्यांच्याकडे चाला म्हणे. माझे काही ओळखीचे नव्हते. मी काही गाडी चालू केली, लगेच ढळलो. तेवढ्यात ते मागं पुढं जाऊन नाट्यगृह आडवे झाले मला.
मग?
साहेब म्हणून राहिले, तुम्ही उभं राहा, उभं राहा, का उभं राहा ना म्हणे, वर तिकडे दम देत्या. म्हणलं, माझे काही ओळखीचे नाही साहेब, माझा काही संबंध नाही.
मग?
आणि त्याने म्हणजे ते इकडं पोरे सोऱ्या होऊ राहिल्या म्हणजे पोथे जाऊ राहिल्या, सुरी लागली एकाच्या गळ्याला, अमका तमका असे बाबळ्या मारला त्यांनी. ती पोत दे म्हणे, ते म्हाताऱ्याक ठेवलं नाही म्हणे, आमचं घरजवळ आहे, आम्हाला काही द्यायची नाही. मी गागलो सुद्धा, काय काढू नको म्हणलं. ते थोडेसे धक्काबुक्क्या करायला लागल्यानंतर बायकोला वाटलं हे मारते, त्याच्यापेक्षा ही पोत दिली काढून. आणि त्याने ते काय केलं, एका पोळकुटीमध्ये दगड आणि एका पोळकुटीत पोत, ही खिशात घाला म्हणे. खिशात दिली दगडाची. पाहतो दगड, मग तर त्याने जी पोत खिशात घालेली होती ना, तोच खिसा धरला. तो खिसा धरला तर त्या मागच्यानं मला कंबर धरून 10 फूट फेकून दिलं. तेवढ्यात तो खिसा फाटून गेला पूर्ण.
मग ते
हां, पोत म्हणजे तिला पडेल होती.
किती जण होते बाबा ते?
तिघं होते, तिघं.
सांगा.
साहेबाकडे आलो, ते म्हणे आपण CCTV आपण चेक करू. तर आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर ते आम्हाला तिथंच सापडले बा असं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.